आम्हाला त्या यांनी बोललं होतं उशीरदारांनी, ग्रामसेवकांनी. आम्ही आलो, त्याच्यानंतर मामा तिथं आले. बरं, तुम्हाला काय बोलले मग?
मोतीमलमध्ये आले ते.
येस.
मग आम्ही गेलो त्यांच्याकडे, म्हटलं आमचा हा मेन रस्ता आहे म्हटलं, लोकं जाय करतात म्हटलं, वयस्कर लोकांनाही खूप त्रास होतो म्हटलं जायला.
हा, हा. हा, हा. मग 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 मग
तर म्हणे आम्ही तुमचं नाव नोंदवलेलं आहे म्हणे, पण आम्ही रस्ता तयार करू म्हणे.
आणखी काय बोलले?
बस एवढंच सांगितलं त्यांनी.
हे बघा, मामा लोकांना मूर्ख बनवताय. या बाईला काय सांगितलं? तुमचं नाव नोंदवलं. या ठिकाणी जळगाव शहरातील हे गुड्डू राजानगर एक मोठ्या नोकर वर्ग, व्यापारी वर्ग, उद्योजक यांची एक वस्ती आहे. खूप मोठा टॅक्स देतात हे लोक. आणि 6 महिन्यापूर्वी आम्ही आलो तेव्हा सांगितलं की बा हा रस्ता काम सुरू करतोय. आता काम सुरू करतो म्हणजे कसं करतोय? किमान हे काम कोणाला वर्क ऑर्डर दिली, कितीमध्ये दिली, सिमेंटचं बनवताय का रे तुमचं डांबरी बनवताय, असं काही सांगितलेलं नाही आहे. म्हणजे काय होतं की या लोकांना फक्त सांगतात आमच्याकडे रेती नाही, आमच्याकडे डांबर नाही. अरे मग तुमच्याकडे रेती नाही असं कसं शक्य आहे? मग गिरणाने जी रेती चोरीला जाते, सगळे आमदार, खासदार, मंत्री चोरतायत सगळे आरामखोर, बरोबर आहे का नको? जर समजा गिरण्याची, तापीची रेती चोऱ्या होत्या, बाहेर मुंबईला जाते, पुण्याला जाते, आणि मग इथं का कमी पडते? म्हणून मी असं म्हणतो की जर समजा आमदार सुरेश भोळे जे तुम्हाला काम करायचंय त्याला काही पद्धत आहे. तुम्ही प्रस्ताव टाकला आहे का? प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे का? तांत्रिक मंजुरी मिळाली आहे का? किती निधी मंजूर झाला आहे? वर्क ऑर्डर कोणाला दिली? हे लोकांना सांगणं आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला त्यासाठी टेक्निकल एक्झिबिशन बोर्ड लावणं आवश्यक आहे. पण आमदार सुरेश भोळे जळगाव शहरामध्ये नुसतं सांगतात रस्ता बनणार आहे पण रेती नाही आहे. अरे काय, आम्ही लोक लहान पोरं आहेत का? तुम्ही काय पण खोटं बोल.